Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील शनिवार वाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर रविवारी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन केलं. मेधा कुलकर्णी यांनी त्या ठिकाणी जाऊन ती जागा गोमूत्र शिंपडून आणि शेणाने सारवून शुद्ध केली. तसंच यावेळी शनिवार वाड्याच्या परिसरात असलेली मजार काढण्यात यावी अशी मागणी देखील मेधा कुलकर्णी यांनी यावेळी केली. या घडामोडी दरम्यान शनिवार वाडा परिसरातील वातावरण तापलं होतं. दरम्यान हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे, या प्रकरणी आता काय कारवाई केली जाणार याबाबत पोलीस उपायुक्तांनी माहिती दिली.
परिस्थिती होती. गुन्हे दाखल होणार आहेत का? राज्यसभा खासदारांना सुद्धा पोलिसांनी स्थानबद्ध केलं होतं. काय नेमकी परिस्थिती आहे आणि आंदोलन?
बघा, आता जे आंदोलन झालं काल, जी घडलेली घटना होती की शनिवार वाड्यामध्ये जी ASI protected monument आहे त्याच्यामध्ये रिलिजियस प्रेयर केल्या गेले. त्या रिलिजियस प्रेयरच्या अनुषंगाने आजचा तो मोर्चा निघाला गेला. त्याच्यामध्ये पूर्वी जी कारवाई झाली, तो मोर्चा निघाला ते एक साईडला आहे, पण जे पण तक्रार दिल्या जाईल ASI चे जे अधिकारी कर्मचारी आहेत, ज्या प्रकारे ते त्यांची कंप्लेंट असेल त्या प्रकारे कंप्लेंट घेऊन आपण पुढील कारवाई करणार आहे.
सर, तो व्हिडिओ नेमका कधीचा आहे याचा शोध घेतलाय, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हा शुक्रवारचा व्हिडिओ म्हणजे 2 दिवसापूर्वी.
ते आम्ही शोध घेतलेला आहे पूर्ण. नुकताच म्हणजे 1-2 दिवसातला हा व्हिडिओ आहे, पण त्याची पूर्ण डिटेलिंग काढणं, कोण होते कोण नाही होते, त्याचं पुढील तपास बाकी आहे.
मेधा कुलकर्णीने 8 दिवसांनी तो
राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी या ठिकाणी आंदोलन करणार आहेत याची परवानगी घेतली होती का? किती कार्यकर्त्यांसह येणार किंवा परवानगीमध्ये आपण काही लिखित दिली होती का?
बघा, जे पण इथे जे होणारा मोर्चा होता तेवढ्याचीच परवानगी होती. बाकी जे पण आहे ASI वाले ज्या प्रकारे कंप्लेंट देतील त्या प्रकारे पोलीस कारवाई.
त्यांनी 8 दिवसाची मुदत दिली आहे की ही मजार काढून टाका, नाहीतर पुन्हा आंदोलन करेल. मध्यवर्ती भाग आहे, सातत्याने तणावाची परिस्थिती होती. यावर पोलीस काय कारवाई करणार आहेत?
तेच आहे, हे पूर्ण ASI protected monument आहे. ASI ना जे पाहिजे त्या प्रकारे आम्ही सिक्युरिटी नक्कीच देणार आहे. सिक्युरिटीमध्ये कुठेही लॅप्स नसेल, जसं आज पण झालं, ASI ची जी पण प्रॉपर्टी आहे त्याला कुठेही पोलिसांनी हात लावू नाही दिला आहे. ASIचं जेवढं पण रेलिंग आहे, जेवढं पण कंपाऊंड आहे, त्याच्यामध्ये कोणालाही जाऊ नाही दिलेलं आहे आपण. त्याच प्रकारे नेहमीच आम्ही ही भूमिका ठेवणार आहे. बाकी ASIनी ज्या प्रकारे कंप्लेंट दिली ते तशी आपण पुढे
सर, तुम्ही आंदोलनाला परवानगी होती म्हणताय, कुठल्या आंदोलनाला? आतल्या आंदोलन का बाहेरच्या? नेमकी
त्याची पूर्ण माहिती आम्हाला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दिल्या जाईल.
सर, जर व्हिडिओ एखादा व्हायरल होतोय, आतमध्ये अशा जर गोष्टी घडतायत, पोलिसांची जरी चूक नसली तरी महापालिकेचं प्रशासन या ठिकाणी सिक्युरिटी देत असतं. महापालिका प्रशासन काय झोपा काढते? कारण प्रत्येक वेळेला जर अनेक ठिकाणी असे वाद होत असतील तर तुम्ही महापालिकेला या संदर्भातलं पत्र देणार आहेत का?
असं नाही आहे. जे जेव्हा पण टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्यासाठी त्यांनी सिक्युरिटी वगैरे दिलेली आहे. जेव्हा पण ते पोलिसांना सिक्युरिटी मागतात, सिक्युरिटी आपण वाढवून देत असतो. असे काही घटना आहे, आम्ही संयुक्तिक चर्चा करून याच्यावर निवारण करतो.
सर, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा हा सगळा प्रकार असं आरोप केला जातो आणि त्यामुळे खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी होत आहे. तर तसं काही कारवाई केली जाणार आहे का?
बघा, मी पुन्हा ते सांगतो, ही ASI प्रॉपर्टेड हे आहे. आमचं इथे काम आहे की ASIची जी पण कुठली प्रॉपर्टी आहे, हा पुन्हा शनिवार वाडा आहे, त्याला काही व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये काही छेडछाड नाही व्हायला पाहिजे. आज आम्ही त्याच प्रकारे गेलेलं आहे, कोणालाही रेलिंग पण पार नाही करू दिलेली आहे, जर आपण तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. त्याचप्रकारे पुढील पण आम्ही कारवाई करेल, जसं ASIची तक्रार असेल तर त्याच्यावर आम्ही
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.